साहेबाच्या कर्तृत्व फार मोठं आहे. मी शिक्षक असताना त्यांनी अनेक वेळा माझ्या जेव्हा माझ्यावर अन्याय व्हायचा तेव्हा त्या ठिकाणी ते धावून आले, अधिकाऱ्यांना फोन केले, त्यांनी आमच्या गावाला सबस्टेशन दिलं, वाघापूरला सबस्टेशन दिलं, मुळा डॅमची त्यांनी म्हणजे मुळा ध पिंपळगाव खांडकी धरणाची निर्मिती केली आणि निळवंडे धरण बांधलं आणि त्यांनी ह्या तालुक्यात खूप मोठं काम केलेलं आहे. खरोखर त्यांच्या जाण्यामुळं हा तालुका खूप मोठा पोरका झालेला आहे आणि त्यामुळं त्या साहेबांना आम्ही शतशः नमन करतो.
आज आमच्या अकोले तालुक्यावरती एक शोककळा पसरलेली आहे आणि हा तालुका खऱ्या अर्थाने आता पोरका झालेला आहे. ह्या अकोले तालुक्याचं नाव महाराष्ट्र राज्यामध्ये गाजवलं गेलं ते आदरणीय नामदार पिचड साहेबांमुळे झालं. पिचड साहेब जर नसते तर आमचा अकोला कुठल्या तरी स्थितीला बाजूला पडलेला असता. हे काय आता जे अकोल्याच्या विकासाचे कामं दिसतात, विकास दिसतो, हा फक्त साहेबांमुळे झाला. आणि अशा पद्धतीने साहेबांनी ह्या तालुक्यामध्ये अनेक असे कामं केले की ते अवर्णनीय आहे. आणि खरखर अर्थाने आज आमच्यासारख्यांना एकदम खेद वाटतोय आणि अश्रू अनावर होत आहेत की साहेबांमुळं आमचा तालुका आणि आम्ही कार्यकर्ते खऱ्या अर्थाने आज पोरके झालेले आहेत.
आमच्या भावना आहे की आमचा जो एक नेता आहे, आमच्या मागं जो आमच्या पाठीशी नेहमी उभा राहणारा जो आमचा एक आमचा नेता होता तो आज आमच्यातून हरपला, आमच्यात तो नाही आहे. त्याचं आमच्या आम्हाला सगळ्यांनाच नाही, आमच्या समाजालाच नाही तर अख्ख्या तालुक्याला म्हणा, नगर जिल्ह्याला म्हणा, त्याचं फार मोठं दुःख आहे. आणि त्या दुःखामध्ये आम्ही ते दुवा करतो का आम्ही त्यांचे जे परिवार आहे त्यांना अल्लाह ताला म्हणताना सबर देऊ, म्हणजे त्यांना शांती देऊ, त्यांना हिंमत देऊ आणि त्यांना पु पुढं हे काम साहेबांचं जे अधुरं राहिलेलं काम आहे ते पुढं नेण्याची त्यांना अल्लाह ताला ताकद देव, ही मी दुवा करतो.
काय सांगशाल, अकोले तालुक्यात मोठी पोकळी निर्माण झाली त्यांच्या जाण्याने?
मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. ते सगळ्या समाजाला, सगळ्यांना, ते फक्त आदिवासीचे नेता नव्हते, <clears throat> ते सगळा सगळ्या समाजाचे, मराठा असो, मुस्लिम असो, सगळ्या समाजाला घेऊन चालणारे ते एक आमचे आदरणीय असे नेता होते. आणि त्यामुळे फार मोठी पोकळी या तालुक्यामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे. ती यापुढे भरून काढून येणे फार मुश्किल आहे. असा नेता परत होणे हे आम्हाला वाटत नाही, असा नेता पुन्हा होईल म्हणून.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव शाहिद अब्बास फारुकी.
साहेब हे आमचं सर्वांचं कृपाछत्र असून पूर्ण तालुक्यावर, समाजातल्या प्रत्येक घटकावर, प्रत्येक जाती धर्मावर, सर्वांवर त्यांचा कृपा हात होता. त्यांनी सर्व समाजांना एकत्र करून सर्व आदिवासींना, सर्व लोकांना न्याय देण्याचं काम केलं. पूर्ण तालुक्याचं जे बदल आहे, पूर्ण धरण धरण असेल, बा बंधारे असतील, रस्ते असेल, शाळा कॉलेजेस असेल, सर्व त्यांनी जीवाचे रान करून या आदिवासी तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारे प्रगती करून सर्व लोकांना एकमेकांना जोडण्याचे काम केलेले आहे. त्यामुळं आमच्या तालुक्यावर जी शोककळा पसरलेली आहे, ही जी पोकळी मोठी निर्माण झालेली आहे, ही कदापि कोणाच्याही स्वरूपाने भरून निघू शकत नाही. एवढीच त्यांना आदरांजली समर्पित करतो आणि थांबवतो.
आदिवासी नेता हरपला वाटतात?
आदिवासी नेता हरपला म्हणजे माननीय आदरणीय पिचड साहेब जे आहेत हे पूर्ण आदिवासींचे हृदय सम्राट होते. त्यांनी पूर्ण आदिवासी लोकांपर्यंत त्यांना सुविधा दिल्या, लाईटची सुविधा दिली, शाळेची सुविधा दिली, जाण्या येण्यासाठी रस्ते दिले, अशा अनेक सुविधा केल्या. काही अशा पण मदत केल्या त्या आमच्या सर्वसामान्य लोकांना सुद्धा माहीत नाही. कधी कोणाला दवाखान्यासाठी पैसे लागले असेल, कोणाला काय इमर्जन्सी गाडीची मदत लागली असेल, अशा सर्व त्यांनी सुविधा.